थंडीच्या दिवसांमध्ये अगदी पाहिजे तसं इडलीचं बॅटर फर्मेंट होत नाही आणि मग त्यामुळे पाहिजे तशा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार अशा इडल्या आपल्या तयार होत नाही. पण आज तुमच्यासोबत अगदी साधी आणि सोपी ट्रिक मी शेअर करणार आहे. अगदी शंभर टक्के तुमची इडली साऊथ इंडियन हॉटेलमध्ये जशी मिळती तशीच मस्त गुबगुबीत, मऊ आणि लुसलुशीत अशी बनवून तयार होईल. अगदी कितीही कडाक्याची थंडी असू द्या, फक्त तुम्ही ही जर पद्धत वापरली तर अगदी शंभर टक्के तुमची इडली मस्त मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार पांढरी शुभ्र अशी तयार होईल. कोणताही तुम्ही तांदूळ इथे वापरू शकता, फक्त परफेक्ट प्रमाण असणं किंवा पीठ फर्मेंट करायची योग्य पद्धत जर तुम्हाला समजली तर अगदी मस्त अशा ह्या इडल्या बनवून तयार होतात. त्यासोबत खाण्यासाठी अगदी मस्त चटपटीत अशी आपण ओल्या नारळाची चटणीसुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इडली बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये इथे मी इडलीचा तांदूळ घेतलेला आहे, ज्याला आपण इडली राईस म्हणतो. तर तुम्ही याच्याऐवजी इथे रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा अगदी छान मस्त अशी इडली बनवून तयार होते. तर हे बघा, हा इडली राईस मी इथे घेतलेला आहे. कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज मिळतो. आता घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने आपल्याला हे साहित्य परफेक्ट असं मोजून घ्यायचं आहे. प्रमाण जर परफेक्ट असेल तर इडलीसुद्धा अगदी छान अशी तयार होते. आता तीन वाटी इथे मी हा इडली राईस घेतलेला आहे. त्यासाठी एक वाटी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तीन वाटी तांदळासाठी एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं आपण धुवून घेऊयात. तर इथे आपले डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ असे धुवून झालेले आहेत. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने अगदी सपाट चमचा इथे मी मेथीचे दाणे घातलेले आहेत. मेथी दाणे घातल्यामुळे थंडीमध्ये आपलं जे पीठ आहे ते फर्मेंट होण्यासाठी मदत होते. तर खूप जास्त देखील घालायचे नाहीये, अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने सपाट चमचा आपल्याला फक्त मेथी दाणे घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि साधारण पाच ते सहा तासांसाठी आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे डाळ आणि तांदूळ अगदी परफेक्ट असे आपले भिजले जातील. तर इथे मी बरोबर पाच तासांसाठी हे डाळ तांदूळ छान पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजत ठेवले होते. आता याच्यावरचं जे पाणी आहे ते सर्व पाणी एखाद्या पातेल्यामध्ये आपल्याला काढून टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता तुम्ही हे जे डाळ तांदूळ वाटणार आहे त्यामध्ये ह्याच पाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा दुसरं पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल. तर हे बघा, अगदी पाच ते सहा तासांमध्ये अगदी व्यवस्थित असे आपले हे डाळ तांदूळ भिजले जातात. हातावर त्याला दाबून बघितलं तर अगदी पटकन ते तुटतायत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे, पण त्यापूर्वी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे घातल्यामुळे आपली जी इडली आहे ती अगदी छान मस्त मऊ आणि लुसलुशीत होते. तर एक वाटी इथे मी पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच आपल्याला पोहे इथे वापरायचे आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि पाच एक मिनिटांसाठी याला थोडंसं भिजत ठेवायचं आहे. आता पोहे भिजताय तोपर्यंत आपण फक्त डाळ तांदूळ वाटून घेऊया. त्यासाठी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा वाटू शकता.
आता त्यामध्ये थोडेसे डाळ तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण हे जे बॅटर आहे ते थोडं घट्ट ठेवणार आहोत. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला अगदी छान बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरमधून हे जे डाळ तांदूळ आहे ते वाटून घेतलेले आहेत. अगदी स्मूथ अशी याची पेस्ट आपल्याला करायची आहे किंवा थोडंसं रवाळ ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त जाडसरसुद्धा ठेवायचं नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर आता कुकरमध्ये आपण हे बॅटर फर्मेंट करणार आहोत. त्यासाठी स्टीलचा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व बॅटर आपण काढून घेऊयात. आता दुसरी बॅच वाटून घेणार आहोत. तर आपण जे पोहे भिजत ठेवलेले होते ते सुद्धा छान व्यवस्थित असे भिजलेले आहेत. पोहे भिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता हे सर्व पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही दोन बॅचेसमध्ये सुद्धा याला वाटून घेऊ शकता. तर सर्व पोहे यामध्ये मी काढून घेते. तीन वाटी आपले तांदूळ, त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी पोहे असं आपल्याला इथे प्रमाण घ्यायचं आहे. आता पुन्हा थोडेसे यामध्ये डाळ तांदूळ ॲड करायचे आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीकच वाटायचं आहे किंवा थोडंसं रवाळ ठेवू शकता, पण त्यापेक्षाही जाडसर अजिबात ठेवू नका. तर हे बघा, दुसरी बॅचसुद्धा इथे आपली वाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व डाळ तांदूळ इथे मी वाटून घेते. डाळ तांदूळ जर अगदी परफेक्ट असे भिजलेले असतील तर ते अगदी छान स्मूथ असे वाटल्या जातात. तर बॅटर इथे आपला तयार झालेला आहे. आता चमच्याच्या मदतीने फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, किंवा तुम्ही हाताच्या मदतीने सुद्धा हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घेऊ शकता. म्हणजे छान एकजीव होतं, त्यामध्ये हवा भरल्या जाते आणि अगदी हलकं-फुलकं असं बॅटर तयार होतं आणि फर्मेंटसुद्धा मस्त होतं. तर असं चमच्यानेच मी याला व्यवस्थित असं फेटून घेते. आता जर तुमचं जास्त क्वांटिटीमध्ये हे बॅटर असेल तर तुम्ही थोडा मोठा कुकर इथे वापरू शकता. कुकरमध्ये अगदी मस्त असं हे बॅटर फर्मेंट होतं. फक्त हे इडलीचं बॅटर आपण फर्मेंट करणार आहोत, त्यासाठी शक्य असेल तर स्टीलचाच कुकरचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर हे बॅटर दोन ते तीन मिनिटांसाठी छान व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. मस्त हलकं-फुलकं झालेलं आहे. तर हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते एवढं आपलं बॅटर आहे आणि आता आपलं बॅटर फुलून कितपर्यंत येईल हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणारच आहे. आता आपल्याला झाकण लावायचं आहे. झाकण लावताना अजिबात कुकरची रिंग वगैरे काढायची नाहीये, रिंग तशीच ठेवायची आहे आणि शिट्टीसुद्धा आपल्याला तशीच ठेवायची आहे. रिंग तशीच ठेवल्यामुळे झाकण जे आहे ते अगदी पॅक व्यवस्थित असं बसतं आणि पीठसुद्धा फर्मेंट व्हायला मदत होते, कारण बाहेरची एक्स्ट्रा हवा वगैरे त्याला लागत नाही. आता पॅक असं इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे. त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये इथे थोडंसं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि त्यामध्ये आपल्याला आता हा कुकर ठेवायचा आहे बॅटरचा. तर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला गरम पाण्यामध्ये हा कुकर ठेवायचा आहे. म्हणजे ही गरम पाण्याची जी उष्णता आहे ती आपल्या ह्या पिठाला व्यवस्थित अशी लागेल आणि पीठ मस्त असं फर्मेंट होतं. तर फक्त दोन ते तीन मिनिटं ठेवलेलं आहे पाण्यामध्ये मी. आता आपण हा कुकर लगेच काढून घेऊया.
पाणी इथे मी चांगलं गरम करून घेतलेलं होतं, अजिबात कोमट वगैरे नव्हतं. आता त्यानंतर अशा पद्धतीने एखादं ब्लँकेट किंवा उबदार असा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये आता हा कुकर ठेवायचा आहे. गरम पाण्यामध्ये आपण याला ठेवलेलं होतं, त्यामुळे साईडने थोडंसं हे गरम झालेलं आहे कुकर किंवा त्याला एक उष्णता अशी लागलेली आहे. आता लगेचच आपल्याला एखाद्या उबदार कपड्यामध्ये आपल्याला हे अशा पद्धतीने थोडंसं पॅक बांधून ठेवायचं आहे. तुम्ही घरातला कुठलाही एखादा उबदार कपडा किंवा ब्लँकेट किंवा एखादं स्वेटर वगैरे असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने पॅक करून ठेवू शकता आणि रात्रभर याला असंच झाकून ठेवायचं आहे किंवा सहा ते सात तासांसाठी झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, मी फक्त सात ते आठ तासांसाठीच हे जे बॅटर आहे हे अशा पद्धतीने फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. अजिबात रात्रभर वगैरे मी ठेवलेलं नाही आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता. अजून थोडं जास्त वेळ जर हे बॅटर ठेवलं तर अजून ते जास्त असं फर्मेंट होईल, पण मी फक्त सात ते आठ तासांसाठीच ठेवलं होतं. आता कुकरचं झाकण इथे मी तुम्हाला खोलून दाखवते. तुम्ही बॅटर बघू शकता, अगदी वरपर्यंत मस्त असं फुलून आलेलं आहे आणि अगदी जाळीदार असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता तुम्हाला बॅटरचं इथे कन्सिस्टन्सी समजतच असेल. बॅटर बघूनच समजते की किती मस्त फ्लफी किंवा जाळीदार आणि छान हलकं-फुलकं असं आपलं बॅटर इथे बनवून तयार झालेलं आहे. बॅटर जर असं तयार असेल तर इडलीसुद्धा अगदी साऊथ इंडियन स्टाईल मस्त मऊ आणि लुसलुशीतच तयार होणार. आता बॅटर छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण याच्या इडल्या बनवायला घेणार आहोत. त्यासाठी लगेचच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर संपूर्ण पिठाच्या इडल्या तयार करणार आहे, त्यामुळे सर्व पिठामध्ये इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्ये तुम्हीसुद्धा एकदा ह्या पद्धतीने हे बॅटर फर्मेंट करून बघा, अगदी मस्त असं बॅटर फर्मेंट होतं. आता त्यानंतर इडली बनवण्यासाठी इथे मी इडली स्टँड घेतलेला आहे. सुरुवातीला सर्व मोल्डला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे. तर इडलीचं बॅटर टाकताना हे बघा अशा पद्धतीने थोडीशी जागा ठेवायची आहे. पूर्ण जेवढं मोल्ड आहे तेवढं भरून आपल्याला यामध्ये बॅटर टाकायचं नाही आहे, कारण इडली फुगण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आहे. पूर्ण जर तुम्ही यामध्ये हे बॅटर भरलं तर मग इडलीचं जे पीठ आहे किंवा ते ओव्हरफ्लो होईल, त्यामुळे थोडंसं असं कमीच आपल्याला हे भरायचं आहे अशा पद्धतीने. आता लगेचच आपल्याला ही इडली इथे स्टीम करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला आता ही इडली स्टँड ठेवायची आहे. तर दोन आहे एकावर एक, तर दोन्ही इथे मी ठेवून घेते आणि यावर आपल्याला झाकण ठेवून अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण वीस मिनिटांसाठी ही इडली छान व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशी इडली वाफवल्या जाते, अजिबात मध्ये कच्ची वगैरे राहत नाही. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन मोठे चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे आपल्याला फुटाण्याच्या डाळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर थोडंसं इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, पातळ काप करून घ्यायचे आहेत. थोडीशी हिरवीगार आपल्याला यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे. चवीनुसार लगेचच यामध्ये आपण मीठसुद्धा घालणार आहोत.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा साखर घालायची आहे आणि इथे माझ्याकडे लिंब आहे, त्यामुळे इथे मी लिंबाचा रस घालणार आहे. जर तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही लिंबाच्या ऐवजी दह्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. साधारण तीन ते चार चमचे तुम्ही यामध्ये दही घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून आपल्याला याला एकदम बारीक म्हणजे अगदी स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात जाडसर वगैरे ठेवायचं नाहीये. आता चटणीला फोडणी देण्यासाठी डायरेक्ट कढाईमध्ये इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडले की त्यानंतर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यालासुद्धा व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमधून आपण जी चटणी फिरवून घेतलेली आहे ती संपूर्ण चटणी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही ही चटणी एखाद्या पातेल्यामध्ये काढून वरून सुद्धा तिला तडका देऊ शकता, पण मी हिला थोडंसं पातळ बनवणार आहे, त्यामुळे डायरेक्ट कढाईमध्येच मी हिला फोडणी दिलेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला चटणी घट्ट किंवा पातळ हवी त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. आता इथे मी पुन्हा थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता बऱ्याच जणांना ही चटणी जर थोडी घट्ट आवडत असेल तर डायरेक्ट मिक्सरमधून दळल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि वरून तिला तुम्ही तडका दिला तरीसुद्धा चालेल, किंवा अशा पद्धतीने सुद्धा एकदा बनवून बघा, मस्त लागते ही चटणी. पुन्हा यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हिला छान अशी एक उकळी काढून घेऊया. तर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी ही जी चटणी आहे हिला छान एक अशी उकळी काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता परफेक्ट अशी इडलीसोबत खाण्यासाठीची चटणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. चटणी आपली इथे बनवून झालेली आहे, तोपर्यंत आपली इडलीसुद्धा अगदी परफेक्ट अशी इथे वाफवलेली आहे. आता याला थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी इडली आपली फुललेली आहे. अशा पद्धतीने आता आपण तिला काढून घेऊया. थोडीशी हलकी कोमट झाली की मग त्यानंतर एक तर सुरीच्या मदतीने तुम्ही हिला काढून घेऊ शकता किंवा डायरेक्टसुद्धा निघते. हे बघा, अजिबात ह्या स्टीमरला वगैरे ती चिकटलेली नाही आहे आणि अगदी मस्त जाळीदार आणि पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी आपली इडली इथे बनवून तयार झालेली आहे. इथे आपण कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा अगदी मस्त गुबगुबीत अशा ह्या इडल्या बनवून तयार होतात. फक्त पीठ फर्मेंट करण्याची ही सोपी पद्धत तुम्हीसुद्धा वापरून बघा. अगदी कितीही कडाक्याची थंडी असू द्या, फक्त ह्या पद्धतीने जर तुम्ही पीठ फर्मेंट केलं तर तुमचीसुद्धा अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत अशी ही इडली बनवून तयार होईल. तर हे बघा, मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा मग तुम्ही ह्यासोबत सांबारसुद्धा बनवू शकता. चवीला अगदी छान लागतात आणि आतपर्यंत मस्त अशी ती जाळीदार झालेली आहे, मऊ सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ही इडली एकदा घरी नक्की बनवून बघा. अगदी मस्त परफेक्ट असं हे बॅटर तयार होतं आणि छान मस्त मऊ लुसलुशीत अशा ह्या इडल्या बनवून तयार होतात, तेही कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो काहीही न वापरता. फक्त व्हिडिओमध्ये ज्या आपण टिप्स वापरलेल्या आहेत किंवा ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व टिप्स तुम्हीसुद्धा फॉलो करा. तुमचीसुद्धा इडली अशाच पद्धतीने अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत अशी बनवून तयार होईल. कोणताही तुम्ही तिथे तांदूळ वापरू शकता, फक्त पद्धत मात्र हीच वापरा.
आणि अगदी मस्त अशा इडल्या तुम्हीसुद्धा तयार करू शकता. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.